उद्या महाराष्ट्र बंद होऊ शकतो, अजून आमचं आवाहन नाही, बच्चू कडूंचं वक्तव्य. बैठकीला बोलावून अटक करण्याचा प्लॅन होता, कडूंचा गंभीर आरोप. शेतकरी नेत्यांच्या उपस्थिती अभावी मुख्यमंत्र्यांनी मुंबईत बोलावलेली बैठक अखेर रद्द. आंदोलनात असलेल्या कडूंनी प्रतिनिधी पाठवायला हवा होता, बावनकुळेंचं वक्तव्य. बच्चू कडूंचा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सरकारला अल्टिमेटम. कर्जमाफीचा निर्णय न झाल्यास रामगिरी बंगल्याकडे कूच करण्याचा सरकारला इशारा. आदित्य ठाकरेंच्या सादरीकरणाची मुख्यमंत्र्यांकडून खिल्ली. आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्राचा पप्पू असल्याचं सिद्ध करू नये, मुख्यमंत्र्यांचा टोला. उद्धव ठाकरे स्वतःच एक अॅनाकोंडा. पंचवीस वर्षापासून अॅनाकोंडाचा मुंबईला विळखा. उपमुख्यमंत्री शिंदेंचा घणाघात, तर उद्धवजींना आयत्या वेळावरच नागोबा म्हणायचं, आशिष शेलारांचं खोचक सवाल. जैन बोर्डिंग व्यवहारात गोखले बिल्डरकडून मिळालेली दोनशे तीस कोटींची रक्कम गोठवा, शिवसेना नेते रवींद्र धंगेकरांची मागणी. तर विशाल गोखलेंना त्यांचे पैसे परत करण्याची जैन मुलींनी दाखवली उदारता. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. अनुदान मूळ उद्देशाप्रमाणे होतं का ते तपासण्याच्या सूचना. साखर आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीमार्फत चौकशी होणार. मुख्यमंत्र्यांनी ठाण्यानंतर आता बारामतीकडे मोर्चा वळवला. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीवर रोहित पवारांची टीका. राजकीय द्वेषातून चौकशी करून संस्थेच्या बदनामीचा प्रयत्न असल्याचा आरोप. फलटणमधील महिला डॉक्टरच्या शवविच्छेदन अहवाल पोलिसांच्या हाती. डॉक्टरच्या शरीरावर कोणत्याही जखमा नाहीत, मृत्यू गळफास घेऊन झाल्याचं उघड. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. आठवं वेतन आयोगाला मंजुरी, पन्नास लाख कर्मचाऱ्यांना होणार फायदा.